कल्याण रेल्वे स्थानक आणि बस स्थानक परिसरातील गर्दीचा फायदा घेत नागरिकांचे महागडे मोबाईल चोरून त्यांना लंपास करणाऱ्या परराज्यातील चोरट्यांना कल्याण रेल्वे गुन्हे शाखेने अटक केली आहे. दोन आरोपींनी एकूण तेवीस मोबाईल चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत आणि त्याच्याकडून बेचाळीस महागडे मोबाईल हस्तगत केले आहेत. अटक केलेल्या आरोपींची नावे चिन्ना व्यंकटेश पुसला आणि अशोक हनुमंता आऊला अशी आहेत. दोघेही सध्या कल्याण शीळ मार्गावरील दहिसर मोरी गावात भाड्याच्या खोलीत राहत होते. रेल्वे गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय खेडकर यांनी दिलेल्या माहितीनुसार या टोळीसाठी चोरलेले मोबाईल सामान्यतः रेल्वे स्थानकांच्या परिसरातील प्रवाशांच्या खिशातून चोरले जात होते. या प्रकरणी तपास सुरू असताना तीस जानेवारी रोजी दोन्ही आरोपी कल्याण रेल्वे यार्ड मार्गे येणार असल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळाली. त्यानुसार पथकाने कल्याण ते रेल्वे यार्ड हे कल्याण स्थानक मार्गावर सापळा रचून दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले. ताब्यात घेतल्यानंतर आरोपींनी अधिक चौकशीत त्यांच्या अन्य चोरीच्या गुन्ह्याची कबुली केली. त्यांच्याकडून चोवीस मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले, ज्याचे क- एकूण सहा लाख एकोणसत्तर हजार सदतीस रुपये मूल्य आहे. यापैकी तेवीस मोबाईल दोन कल्याण डोंबिवली आणि ठाणे रेल्वे पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातल्या आणखी मोबाईल चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे, असे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय खेडकर यांनी सांगितले. रेल्वे पोलीस आयुक्त रवींद्र शिसवे यांच्या आदेशानुसार या गुन्ह्याची तपास सुरू ठेवण्याचा इशारा दिलाय आणि रेल्वे गुन्हे शाखेचे पथक भविष्यामध्ये अशा चोरट्यांवर कडक कारवाई करणार आहे.
रेल्वे हद्दीमध्ये मोबाईल चोरीचे गुन्हे घडत असल्याबाबत आणि सदरचे गुन्हे कंट्रोल करण्याबाबत माननीय सी पी सर, माननीय डी सी पी सर, माननीय ए सी पी सर यांनी सदरचे गुन्हे नियंत्रणात आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यावरून आमची कल्याण रेल्वे क्राईम ब्रँचची team P S I Chougule यांच्या नेतृत्वाखाली काम करत होती. त्यांना दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस रोजी खबर मिळाली होती की दोन परराज्यातील सराईत चोर कल्याण रेल्वे स्टेशन येथे चोरी करण्यासाठी येणार आहेत. त्यावरून त्यांनी सापळा रचून त्यांना सदर गुन्ह्यात त्यांना अटक केली असता त्यांनी रेल्वे हद्दीत तसेच शहर हद्दीत वेगवेगळ्या ठिकाणी मोबाईल चोरी केल्याचे मोबाईल चोरी केल्याचे गुन्हे कबूल केले. त्यावरून त्यांना अटक करून त्यांच्याकडून बेचाळीस मोबाईल हस्तगत केले. आत्तापर्यंत तेवीस गुन्हे यामध्ये ओपन झालेले आहेत. बाकी गुन्ह्यांची चौकशी अजून चालू आहे. तसेच ते कुठे चोरी झाले आहेत याबाबतचा तपास चालू आहे.
सर, ते कोण आहेत आणि कुठले आहेत ते?
आरोपी पहिला आहे चिन्ना व्यंकटेश पुसला, हा आहे राज्य कर्नाटक, आणि दुसरा आहे अशोक हनुमंता आवला, हा तेलंगणा राज्याचा आहे. हे दहिसर मोरी येथे भाड्याच्या रूमनी चाळीमध्ये राहत होते.
त्यांच्यावर किती गुन्हे दाखल आहेत अजून?
आतापर्यंत तेवीस गुन्हे ओपन झाले आहेत, तरी त्यांचं प्रिव्हियस रेकॉर्ड शोध घेण्याचं काम सुरू आहे.
सर, हे कशा प्रकारे चोरी करायचे?
हे रेल्वे स्टेशनला गर्दीचा फायदा घेऊन, बस स्टँडवर अशा ठिकाणी गर्दीचा फायदा घेऊन चोऱ्या करत होते.